बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. मनसेची आज शिवतीर्थावर महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या उपस्थितीत या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व आहे. केंद्रीय समित्यांकडून Raj Thackeray आढावा देखील घेणार आहे. तर नुकतीच Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट झाली होती. त्यानंतर Raj Thackeray यांनी आज शिवतीर्थावर मनसेची तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीकडे खरं तर सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहे, कारण आज या बैठकीमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray काही भूमिका स्पष्ट करणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. शिवतीर्थावर ही बैठक पार पडणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीत या महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला विशेष महत्त्व आहे. तर नुकतंच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा होत्या, यातच Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट झाली. आता एकंदरीतच मनसे अध्यक्ष Raj Thackeray काय भूमिका घेणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. यातच आता या भेटीनंतर राज ठाकरेंनी ही तातडीची बैठक बोलावलेली आहे.